नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. कालपासून महाराष्ट्रात न्यायदेवतेची पूजन होण्याच्या ऐवजी धिंडवडे निघत असल्याचं दिसत आहे. काल केज येथील सत्र न्याय न्यायालयातील विशेष कोर्टातील न्यायाधीश यांनी स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्यांना ज्या पोलीस अधिकाऱ्याला निलंबित केलं आहे आणि ज्याला सक्तीच्या रजेवर पाठवले आहे त्यांच्याबरोबर धुळवड साजरी केली आणि आपण काय करतो याचं भान त्यांना राहिलं नाही. रंग खेळण्याचा दिवस आणि त्या रंगात कुठल्याही रंगात मिसळावं का याचं भान त्यांना राहिलं नाही. हे प्रकरण सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया धसाच लावणार आहे. त्यांनी काल त्यांच्या ट्विटर हँडलवर त्या धुळवडीचे फोटोही टाकले आणि त्यांनी मी मला एका पत्रकाराने ही क्लिप पाठवल्याचं म्हटलं आहे आणि हे फोटो सत्यच आहे असं त्यांनी ठाम सांगितलं आहे. अजून राज्य शासन किंवा न्यायाधीशांनी याच्यावर काही आपली आपलं तोंड उघडलेलं नाही. तर दुसरीकडं नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाच्या न्यायाधीशांनी महायुती सरकारमधील कृषीमंत्री असलेल्या माणिकराव कोकाटे यांनी आप आपण अल्प उत्पन्नधारक आहे असं प्रमाणपत्र देऊन नाशिकच्या कॅनडा कॉर्नर या मोक्याच्या ठिकाणी फ्लॅट घेऊन शासनाकडून फ्लॅट घेऊन शासनाची फसवणूक केली. हा आरोप सिद्ध झाल्यामुळं त्यांना कोर्टानं दोषी ठरवलं आणि शिक्षाही सु सुनावली आहे. दोन वर्षाची त्यांना शिक्षा ठोठावण्यात आली असून काही रकमेचा दंडही ठोठावला आहे. मग दोन वर्षाची शिक्षा झाल्यानंतर कोणालाही आमदार म्हणून राहता येत नाही, त्याला आमदारकीचा राजीनामा द्यावा लागतो किंवा राज्यपाल आणि विधानसभेचे सभापती हे त्यांना आमदारकीतून मुक्त करत असतात. पण तसं काही घडलेलं नाही. माणिकराव कोकाटे यांनी जिल्हा या शिक्षेविरोधात जिल्हा सत्र न्यायालयात अपील केलं आणि जिल्हा सत्र न्यायालयानं आज त्या अपिलावर निकाल दिला असून कोकाटेंच्या कोकाटेंना जी शिक्षा झाली त्याला स्थगिती दिली आहे आणि त्या देण्यामागचं कारण जे कोर्टानं दिलं आहे त्या ते बघून हसावं की रडावं की आपण कुठल्या जगात वावरतो हे समजून हे करावं हे वही पटत नाही. न्यायाधीश महोदयांनी या निका जे कारण दिलं आहे ते म्हणजे त्या त्यांना त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिली नाही तर त्यांची राज आमदारकी जाईल आणि परत पोटनिवडणूक घ्यावी लागेल. सिन्नर येथे पोटनिवडणूक लागल्यामुळं मग पैशाचा पैसे खर्च होतील आणि ते नको, यामुळंच आम्ही ह्या शिक्षेला स्थगिती देत असल्याचं न्यायमूर्तींनी म्हटलं आहे. धन्य ते न्यायमूर्ती. रामशास्त्री प्रभुणींच्या महाराष्ट्रात असेही न्यायमूर्ती आहेत हे का आज पा काल पाहायला मिळा आज पाहायला मिळालेलं आहे. त्या न्यायमूर्तींना एवढी माणिकराव कोकाटेंची कणव का आली, एवढं खर्च खर्च टाळावा म्हणून त्यांना का वाटलं, याचं संयुक्तिक कारण शोधलं तरी सापडत नाही. त्या न्यायाधीशांनी जर असंच असेच निकाल त्यांच्याकडून येत राहिले तर त्यांना त्यांचा गौरवच कर करायला पाहिजे. कारण बलात्कार करणारा पण त्याचा आरोप सिद्ध झालं आणि समजा त्याला शिक्षा झाली तर ह्या न्यायमूर्तींकडे ते स्थगितीसाठी गेलं तर ते त्या बलात्काऱ्याचं कुटुंब आधीची काळजी घेऊन त्यालाही स्थगिती देऊ शकतील. एखाद्या फसवणूक करणाऱ्या भामट्यानं अनेकांना गंडा घातला आणि शिक्षा झाली आणि यांच्या पुढं त्यांना परत अपील केलं तर त्यालाही ते माफ करतील. कारण का, तो फसवणूक करणाऱ्याचं कुटुंबाचं काय होणार, असा कनवाळूपणा त्यांच्या पण येऊ शकतो. त्यामुळं न्यायाधीशांनी न्याय देताना केसचं मेरिट काय आहे, गुन्हा कोणता आहे, कशामुळं शिक्षा झाली आहे हे सर्व तपासून मग स्थगिती द्यायची की नाही हे ठरवावं. उगाच अमुख्याला तम होतोय तमुक होईल ही कारणं त्या आपल्या निकाल प्रमाण पत्रात नमूदही करू नये असं मला वाटतं. याच्यावरून एकच जो काही वर्षापूर्वी दाक्ष दाक्षिणात्य निर्मात्यांनी एक चित्रपट काढला होता, हे अंधा कानून है. मग खरंच कानून अंधाच आहे की डोळस आहे हे आता आपण ठरवायचं आहे. महायुती सरकारमध्ये माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे चिरंजीव नितेश राणे हे कॅबिनेट मंत्री आहेत. पण आपण मंत्री आहोत की साधा आमदारच आहोत अशा प्रकारे त्यांची सध्या वक्तव्ये ऐकायला मिळतात. परवा त्यांनी हिंदू खाटीक समाजाबद्दल काहीतरी असं वक्तव्य केलं, त्यामुळं राज्यातील संपूर्ण हिंदू खाटीक समाज खळून उठला आहे. जागोजागी त्यांच्या बैठका होत आहेत आणि आम्ही झटका नाही तर हरामखोरांसाठी हलालच मटण देणार असं त्यांनी म्हटलं आहे आणि इथून पुढं आम्ही कायम हलालच मटण विकणार असंही त्यांचं म्हणणं आहे. आता बिचारे नितेश राणे हे कोकणातील आहेत, मुंबईत राहतात, त्यामुळे त्यांना मटणापेक्षा जास्त म मासे आवडत असतील, त्यामुळे त्यांना मटणातलं काय कळणार हेही तेवढंच ही नाकारता येणार नाही. माशाचे मग त्यांना मांदेली कळत असेल, पॉपलेट कळत असेल, विविध मासे कळत असतील, पण मटणातलं हलाल की झटका मटण हे त्यांना त्याचा गंधही नसावा हे मात्र खरं. आज धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, उमरगा लोहाराचे आमदार प्रवीण स्वामी यांनी एक पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषदे परिषद तुळजापूर येथे जे ड्रग्ज रॅकेट्स काम करते त्या संदर्भात होती. या प्रक याबद्दल बोलताना खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी आपण हे प्रकरण न्याय संसदेत पण मांडणार आहोत आणि आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून हे प्रकरण तुमच्या वॉररूममध्ये चर्चेला घ्या आणि योग्य ती कारवाई लवकरात लवकर करा अशी त्यांनी मागणी केली आहे. आमदार कैलास घाडगे पाटील यांनी चालू अधिवेशनातच आपण याबद्दल प्रश्न सभापतीकडे देणार आहोत, तर सभापती त्याला परवानगी देतात का नाही हे पाहायचं आहे आणि यावर चर्चाही पण घडवून आणणार असल्याचं त्यांनी म्हटलं. प्रवीण स्वामी यांनीही आपणही प्रश्न ला सभागृहात मांडणार असल्याचं म्हटलं आहे. आजच्या या पत्रकार परिषदेत या नेत्यां नेत्यांसह शहरातील सर्व पत्रकार उपस्थित होते. ह्या ड्रग प्रकरणात आत्तापर्यंत जवळपास दहा ते बारा जणांना अटक झाली आहे. या ड्रग प्रकरणाचा म्होरक्या ही गोळे नावाची महिला असून तुळजापूर नजीकच्या एका गावातील मुळे नावाचा पिंटू मुळे असं त्याचं त्याला म्हणतात, तो पण याच्यात हे आहे. आणि मग हे जाळं विस्तारलेलं दिसतं. मुळे याचे काय राजकीय पक्षाशी संबंध आहेत आणि मग त्यामुळं त्याला पाठ पाठ त्याची पाठराखण केली जाते काय अशीही शंका आता नागरिकात आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.